nagpur ग्रामीण वाहतूक शाखेकडून एक मोठी कारवाई समोर आली आहे. रामटेक विधानसभा क्षेत्रातील आणि मौदा तालुक्यातील अरोली गाव अल्प मेहनतीत भरघोस पैसे मिळवण्याचा केंद्रबिंदू ठरत आहे. अशा बेकायदेशीर कृतींवर आळा घालण्यासाठी nagpur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले असले तरी काही कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीमुळे जनतेत नाराजी व्यक्त होत आहे. अशाच पार्श्वभूमीवर अरोली परिसरात आज पुन्हा एकदा मोठी कारवाई उघडकीस आली आहे. nagpur ग्रामीण वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक किरण डोंगरे, राहुल घमरे, संजय खडसे आणि गणेश टिकाम यांनी आपल्या टीमसह अरोली परिसरात गस्त दरम्यान अवैधरित्या आणि क्षमतेपेक्षा अधिक मुरूम भरलेले दोन ट्रक ताब्यात घेतले आहेत. या कारवाईमुळे स्थानिक अरोली पोलीस स्टेशनच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून बेकायदेशीर मुरूम उत्खनन व वाहतुकीस अक्षम्यपणे पाठीशी घालण्यात येते का, असा सवाल उपस्थित होतो आहे. पोलीस प्रशासनाकडून या ट्रक चालकांवर पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून तपास अधिक गतीने सुरू आहे. India news T V twenty four करिता पूनम बोरकर, nagpur.